मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सोलापूर येथील बाळवेसमध्ये बालाजी दाल चावल हे ठिकाण प्रसिद्ध आहे. दिवसेंदिवस लोकांची, ग्राहकांची गर्दी वाढत आहे. या ठिकाणी गरमागरम दाल आणि चावल, खाद्यपदार्थ, इतरही वडापाव सेंटर खाण्यासाठी ग्राहकांची गर्दी वाढत आहे. एक वेळ आपणही नक्की या ठिकाणी भेट देऊ. धन्यवाद.
गेली 10 वर्षे टेस्टी भजी कायमची गरम, सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत. मिरची भजी, कांदा भजी, संगमोडा
समोसा.
नेहमी. हा, समोसा पण कडक समोसा गरमागरम. सुभाष भाऊ, आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. किती वर्षापासून आहे हे?
10 वर्ष.
तुमचं गाडी मस्त आहे.
10 वर्ष.
कायम गर्दी असते, म्हणून म्हटलं आपलं सोलापूरच्या जनतेपर्यंत पोहोचू आपण. गरम गरम भजी. वेळ कधी? सकाळी?
सकाळी 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत.
सकाळी 9 ते संध्याकाळी 9पर्यंत असताय, रात्री 9पर्यंत. कायमचं पार्सलची सोय आहे?
हो.
पार्सल पण देत आहे. आणि मग गरम गरम सांबार का नेहमी?
हा, सांबर.
सांबार आणि दाल राईस आणि काय, संगमोडा?
संगमोडा आहे, समोसा आहे.
समोसे आहे, कांदा भजी.
डिस्को भजी आहे.
डिस्को भजी पण बनवता का?
हा.
बर बर. डिस्को भजी कसं प्लेट आहे भैया?
15 रुपये.
फक्त 15?
फक्त 15.
बर. ते काय डबल तळावं लागते का भजी पण?
डबल तळाला.
अच्छा. हे कुठले भजी बनवला ना?
मिरची भजी.
मिरची भजी. बर, 10 रुपये.
10 रुपये.
किती पीस असतात?
चार.
फक्त 10 रुपयामध्ये चार पीस आहेत. बर, महागाईच्या काळात एकदम स्वस्त आहे तुमच्याकडं.
हा.
आणि टेस्टी. ओके ओके, धन्यवाद.